नमस्कार, शोध न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. आळंदी अलंकापुरी माऊलींच्या संजीवनी समाधी सोहळ्यासाठी पायदिंडीसह भाविक मोठ्या प्रमाणात समाधी संजीवनी सोहळ्यासाठी आळंदीत आले. कार्तिकी एकादशी निमित्ताने मोठ्या भक्तिभावाने श्री ज्ञानेश्वर माऊलीला प्रदक्षिणा व संजीवनी समाधी सोहळ्याकरिता श्री संत ज्ञानेश्वर महाराज वारकरी शिक्षण संस्था फरकंडा, तालुका पालम, जिल्हा परभणी येथील श्री एकनाथ गुरुजीच्या दिंडीतील सर्व भाविक भक्त हातात भगवा पताका, कपाळी बुक्का, केसरी गंध, गळ्यात तुळशीच्या माळा आणि मुखातून ज्ञानोबा तुकारामच्या जयघोष, टाळ मृदंगाच्या गजरात भाविकांची असंख्य पावले आपल्या घराण्यातील अविरतपणे व परंपरेने चालत आलेली सांप्रदायिक वारी ही श्री संत ज्ञानेश्वर महाराज समाधी सोहळा एकादशीच्या दिवशी श्री संत ज्ञानेश्वर महाराज समाधी मंदिरास पायी नगर प्रदक्षिणा घालण्यात आली. शोध न्यूज
शोध न्यूज मराठीसाठी बालाजी आंबोरे, पुणे.